घेऊन आले तर मटणाचा बेत चालू आहे.
तर आमचं मामा आज मटण घेऊन आले तो बघा. अंधार झालाय तरी लेकराशीनला खायला घेऊन आले तर. हो आता इथं बसले तर हा का हो आता झाले तर. तर दादू लागलाय चहा करून द्यायला आजोबाला तेव्हा गॅसवर. आणि इकडं चालू आहे बघा. हे बघा ह्यांनी म्हणलं चिराय पण चालू आहे.
चिरायला.
आणि म्हणलं आज मी बेत करतो, तुम्ही आयत खावा. आओ का नुसतं होय होय म्हणताय, मला परत करायला लावचाल.
होय होय.
आव
अं, नाही नाही कराय नाही.
हो का इथं पिशवी हाय घेऊन आलं व अंधारच चालत स्टँड वरनं. बघा बरं आपलं ते आपलं केलंय कशाला, होय व आपलं ते आपलं केलंय कशाला.
औ.
बघा बरं लेकरांची माया आली म्हणून शिना चालत मामा घेऊन आलं का नाही.
होय होय.
तुम्ही एवढं मोठं झालाय तरी माया करते या करतात का नाही.
होय.
मग उरकाभर भुका लागले ते आम्हाला नुसतं.
काय चिरून ठेवलंय ताटात, करायचं चालू.
काय कच मटण खायला आम्ही काय हे आवी जित्रा बायवी.
मग शिजूस तर वेळ लागतोय का नाही?
मग बघायचंय कसं करताय कसं काय टाकलंय बा
ए तमलपत्र तेल आणि चरबी होती थोडी ती टाकली.
टाकली होय.
हम्म.
हा इथं घेतलंय मटण. अहो नुसतं मटणच टाकता काय त्याला?
हे हळद,
बर
हे मीठ,
अजून
एवढंच टाकायचं, नंतर बाकीची फोडणी द्यायची.
टाकलं बरं का तेलात मटण व टाकलं का का चिकन?
हा टाकलं.
काय माझं गुडघन कंबर लय दुखायला लागले.
चिकन मटन एकच आहे.
<laughs> मामाचं गुडघं लय दुखायला लागले तर आज चालत आले तर स्टँड वरनं काय म्हणायचं.
नाही जातानाच मी दोन तीन ठिकाणी बसलो होतो.
बसत उठत बसत उठत गेले तर या आणलं या.
हो.
त्रास होत असला तर करू का मी?
नको नको.
मग आज तुमच्या हातचं खायचं आहे.
हा.
मग आज बेद रगीलाय म्हणायचा.
बघा होईल तसा.
आव खाल्ल्यावर का कसं
खाल्ल्यावर सांगा. खाल्ल्यावर सांगा ही टेस्ट कशी आहे ती.
बघूया आता सगळं मी करते सवस, तुम्ही सगळं उलट केलंय. बघू उलटी भाजी कशी लागते आज
बघूया.
बघूया. जास्त कुणाच्या हातात चव हाय ती.
हा.
आव
होय.
आणि उरका का ना का ना दमान असतं का इदोळा मी ताट करते माहित आहे ना जेवायला
आता शिजलं तर पाहिजे, खाल्लं चालूच आहे
जाळव.
असं कोण म्हणायचं?
हा मी म्हणते गे.
हा.
तर मित्रांनो बघूया आपण दादा महेश तुमचं दादा कसं कसं करतात कसं कसं नाही, हाय का नाही व?
काय पाणी ओतलं नाही मित्रांनो, पाणी किती आहे बघा त्यात.
तेव्हा मित्रांनो
काय आपण तेल हळद आणि एवढंच टाकलंय, बाकी काय नाही.
कसं आहे हो का अहो करा लवकर, मला तर लय भुका लागले. त्या उरका बरं का तुम्ही, नाहीतर सारखा भर माझी मी करते कना कना कना.
तू आता कना कना जाळच लाव, बाकी काय करू नको.
बर बर चालतंय. जाळ हाय चालू, ते त्याचं काम ती करतय, तुम्ही उरका कना कना. त्याचं सामग्री काय लागते ती सांगा का तुमची तुम्हीच करणार आहे सगळं?
सामग्री ह्या बघा तयार केली आहे.
अहो कवा केलं का? मी म्हशी धार काढाय गेली तर केलं तुम्ही.
ही खोबरं, कोथमीर, लसूण, आलं,
अगो बाई
त्यात खारा मसाला
अगो बाई, मला माहित पण नाही कवा केलं हो तुम्ही हे.
आणि टमाटा कांद्याची पेस्ट
आईला
तयार करून ठेवलं. फक्त ही शिजलं की फोडणी देऊन मस्तपैकी झणझणीत भाजी बनवायची.
हा होय व ताट तुम्हीच करायचं आहे ना व? ऐ ताट तुम्हीच का आता कालवण तुम्ही केलंय म्हणल्यावर ताट पण तुम्हीच करणार ना व?
नाही नाही,
हाय का नाही, हाय का नाही?
होय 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 होय,
मला दोन हडकं जास्त टाका हो. ए
तुला टाकतो की पोका पोका दोन मणी देतो की, आणि आम्ही पळी पळी खातो की.
नग पोकाळ नग मला चार पळ्या जास्त डगळून वाढा हो.
बर बर, होय होय.
आव होय म्हणू नका, नाही जर टाकलं तर काय खाऊणार नाही माणसात, काय बोलणार नाही आता सांगती या.
मित्रांनो, मटण शिजायला लागलंय.
हम्म
शिजले शेवटीला काय हडकं टाकत नाही
मला दोन नक चार नक.
आणि हिला हडकं टाकायची ती हाडूक घेणार आम्ही, खाणार आणि तिला परत टाकणार.
ए तसं नका वय, तसं गरीबावर अन्याय करू नका, नाही तर एकटीच खाय ना मी बघून.
बघू ना काय मटण आम्ही काढून घेतो,
ह्यातलं मी सगळं खाईन, मला देणार आहे का नाही नीट सांगा.
देणार की.
तर मित्रांनो बघूया शिजल्यावर मला खायला देत का नाही. मी तुम्हाला पण दावती. बाय शिजलंय काय बघताय काय?
हो, आता कसं आहे बरं का
मी बाहेर गेली तर बघताय काय? हळूच मी हाय बाहेर ध्यान ठेवतीय, बिचितनं बघतीया, हळूच खाताय वय मी बाहेर गेल्यावर. आ
मित्रांनो, मी एक किलो आणलं की करत करत ही अर्धा किलो आणते, म्हणून म्हणलं आज आपण चार महिने तर डोगळून खाऊन बघावं कसं होतंय.
हा <laughs> मग मी लय मटण खा <laughs> मी लय मटण खाती म्हणल्यावर आता चौकटीतनं काय मी बाहेर निघणार नाही बाबानो, हाय का नाही?
काय राव माझ्यावर ध्यान ठेवत बसली ती. चौकट मोठीच बसवणार आहे मी.
बाहेर निघायला काय काय बोलता हा, असंच बोलावं बघा.
हा मग कसं बोलाव?
कारभारीनं आपली येडी बागडं हाय सांभाळून घ्यावं, असलं काय कळत नाही.
हम्म.
हा नुसतं बोलायचं असलं तर उरका शिजलंय का?
राव टाकून दोन मिनिटं झाली नाही तिथं लगेच कुठनं शिजायचं.
तर मित्रांनो आमचं आज असं झालंय. काय चालू आहे, काय चालू आहे?
शिजलंय,
शिजलेलं शिजलेलं बघताय का?
खायला चालू आहे. हा
मित्रांनो कसलं खतरनाक दिसतोय बघा. हो का, नादच करायचं नाही बरं का. एक नंबर भाजी आहे आता. औ काय चालू आहे अंकुर?
होय
मटण खायला.
खायचं छान झालं?
हा. होय.
आव दिलं काय पोरासनी व?
होय.
होय होय,
आणि ह्यातनं काय चालू आहे हो हे?
बॉयलर.
बॉयलर सांडास धरू नका, फडक घ्या, निसटतय.
हा
तर आता हे खाली उतरले बरं का, काढायला लागले ते पातेल्यात.
काढताय ना मग पातेल्यात काय
पाणी
मग
तेजपत्ता हे टाकलेला आहे. आता फक्त तिखट आणि ही आलं लसूणची खोबऱ्याची पेस्ट आहे ती एकदम टाकून कालवणार आणि नंतर परत ही टमाट्याची पेस्ट टाकणार.
ते नंतर टाकते ती काय, ती आधी टाकते ती ना.
टमाटा आणि कांद्याची पेस्ट आहे. तर हे आता अगोदर तिखट टाकलंय बघा.
ती सगळं भाजून घेतलेलं आहे बरं का. चालू तुझं काय
मटन घ्यायचं चालू आहे. मटन मटन
हे दिलेलं खा आधी.
बर बर.
ठसका उठला.
जरा शिकाय यायला लागल्या तिखट आहे.
कसं कसं होतंय, आम्ही बायका कसा रोज करतो स्वयंपाक.
तुम्ही होय कशा स्वयंपाक करताय?
हम्म
बघूल आहे बुरात पाताळ.
शिकाय खरा.
हा, हे आपण घरीच तयार केलेला आहे. लवंगा थोड्या, मिर, वेलदोड, दालचिनी,
अहो खरा मसाला असतोय म्हणजे सगळं आलंच किती आज.
आता मिठाचं पाणी होतोय.
कारण की आपल्या मकाच्या भाकरीला लय लागतंय कालवण, तुम्हाला माहितच आहे.
होय.
मग तुम्ही मी काय सांगणार नाही, तुम्ही तुमच्या अंदाजानं किती करायचं कसं करायचं तुमची तुम्ही करा. तर ही इकडं मला काढलंय बघा. गे बघा ही मित्रांनो कसं दिसतंय, एक नंबर दिसतंय का नाही? नाद भरी कसं आहे. ए गोड झारच केलं बरं का आज, काय नाही बघताच.
मित्रांनो, भाजीला कट कसा आलाय बघा. नुसती तर कशी मस्त भाजी दिसते. कुठला आपण सुहाना घरकुल किंवा कुठला एव्हरेडी फेवरेडी कुठला मसाला वापरला नाही, काय नाही. आपला घरचा खरा मसाला बनवलेला सुट्ट्या मसाल्यापासून खोबरं, लसूण, आलं आणि कोथिंबीर, तमालपत्र हे असलं. आणि हे इकडे बघा मॅडमचं काय चालू आहे. चांगले चोकाय चालू आहे बघा.
एवढं दिलंय बघा, एवढं पुरतंय का मला?
लय झालं की.
मी दोन चार पळी म्हणलं होतं, दोन तीन हाडकं म्हणलं नव्हतं.
नाही, तुला सगळंच देतो, ते पातेलच देतो.
कार झाली आहे भाजी चांगली?
हा. होय.
आ मग काय स्वंताव लावला तो? आ होय दादा, झालंय चांगलं. चला मग जीवूया आता सगळी.